मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आमच्या माय भगिनीवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, आमच्या माय भगिनीवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नराधमाला फाशी नराधमाला फाशी.
अरे शिंदे सरकारचं करायचं काय? नराधमांना फाशी, नराधमांना फाशी.
या सरकारमधले सगळे लोकप्रतिनिधी किती नालायक आणि निर्ढावलेले आहेत हे आपण पाहिलं असेल. परवा ज्या वेळेला बदलापूरची घटना तिथं सुरू होती, एक महिला पत्रकार, मला वाटतं सकाळच्या महिला पत्रकार होत्या, तो तिथला म्हात्रे म्हणून कुणीतरी लोकप्रतिनिधी भाजपचा होता, त्याने वामनराव म्हात्रे सारखा लोकप्रतिनिधी तो त्या आमच्या भगिनीला म्हणतो, तो आमच्या भगिनीला म्हणतो की तुझ्यावरच अत्याचार झाला असं तू बोलतेस. खरं तर याचा मी जाहीरपणाने निषेध करतो. खरं तर सगळ्या पत्रकारांनी देखील त्याचा निषेध करायला पाहिजे. आणि सरकारला माझी विनंती आहे, आताच नुकता कोणता तरी कायदा पत्रकारांच्या बाबतीमध्ये तुम्ही पारित केलाय, या कायद्याअंतर्गत त्या वामन म्हात्रेवरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची देखील मी आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं विनंती करतो. खरं तर पुन्हा एकदा या सगळ्या सरकारचा या प्रकरणामध्ये प्रचंड मोठी पिछेहाट झाली, किंबहुना त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय असा आमचा आरोप आहे. या सरकारचा पुन्हा एकदा निषेध करून थांबतो. धन्यवाद.